नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास एकझोरा प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. एकझोरा प्लॅन्टबद्दल सांगण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की 12%च व्ह्युअरने सबस्क्राईब केले आहे आणि 88% व्ह्युअर्स सबस्क्राईब करीत नाहीत. जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मला नवनवीन व्हिडिओ करण्यास प्रोत्साहन मिळेल. एकझोराला जास्तीत जास्त फ्लावर येण्यासाठी काय करावे आणि एकझोराला त्याची जास्त वाढ होण्यासाठी आणि फुले जास्त येण्यासाठी काय करावे हे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, एकझोरा प्लॅन्ट हे जास्तीत जास्त फुले देणारे प्लॅन्ट आहे आणि आपल्या गार्डनमध्ये शोभा वाढवणारे प्लॅन्ट आहे. त्याला गुच्छागुच्छामध्ये फुले येतात आणि त्याला जास्त फुले येण्यासाठी आपल्याला त्याला जास्त उन्हात ठेवणे गरजेचे असते. आपण त्याला दिवसभराचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा आणि जर तुमच्याकडे दिवसभराचे ऊन लागत नसेल तर किमान 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी एकझोरा प्लॅन्ट हे ठेवा. एकझोरा प्लॅन्टची आपल्याला कुंडीबद्दल बोलायचे म्हटले तर एकझोरा प्लॅन्टची कुंडी ही जास्त मोठी ठेवू नका. जास्त मोठी कुंडी ठेवली तर एकझोरा प्लॅन्टची वाढ चांगली होणार नाही. जास्तीत जास्त 8 इंची किंवा 10 इंची आणि जर जास्त मोठे प्लॅन्ट व्हायले होत असेल तर 12 इंची कुंडी घ्या. वेलड्रेन सॉईल असू द्या. वेलड्रेन सॉईल जर केली तर आपले एकझोरा प्लॅन्ट छान येईल आणि त्याला भरपूर असे फुले येतील. त्याला खत मात्र महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एक वेळेस दिले तरी चालते, कारण आपण आपल्या एकझोरा प्लॅन्टची कुंडी खुरपून त्यात आपण कोणतेही कंपोस्ट देऊ शकतो. एकतर तुम्ही वर्मी कंपोस्ट द्या किंवा किचन वेस्ट कंपोस्ट द्या किंवा शेणखत द्या. शेणखत देत असाल तर जास्त कुजलेले आणि जास्त दिवसाचे शेणखत द्या, म्हणजे आपले एकझोरा प्लॅन्ट खराब होणार नाही. आणि देताना आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने खत द्या, म्हणजे जर जास्त कुंडी असेल मोठी तर 2-3 मुठी द्या आणि छोटी असेल तर 1 मूठ दिले तरी चालेल. पण 2 महिन्यातून एक वेळेस आपण आपल्या एकझोरा प्लॅन्टला खत देणे गरजेचे असते. आणि एकझोरा प्लॅन्टला सुरुवातीला फ्लावर येत होते आणि आता फ्लावर येत नाहीत, असे जर होत असेल तर त्याला त्याच्या मातीतील pH level बरोबर राहिलेले नाही, बरोबर झाली नाही. यासाठी आपल्याला काही बरेच घटक द्यावे लागतात. त्यापैकी कोणताही घटक दिला तरी चालतो.
कारण त्याची pH level बरोबर होणे हे गरजेचे असते. pH level म्हणजे आपल्या कुंडीतील माती जास्त ॲसिडिक पण होऊ नये आणि जास्त अल्कलाईन पण होऊ नये, यासाठी आपण त्याला काही विशिष्ट कामे करणे गरजेचे असते. जर आपल्या मातीत जास्त जर अल्कलाईन माती असेल तर त्याला हे पनीर करून निघालेले पाणी आहे आणि हे पाणी जर आपण आपल्या फुले येणाऱ्या प्लॅन्टला दिले तर त्याचा खूप फायदा होतो. त्याची माती ॲसिडिक होते, त्याला कॅल्शियम, पोटॅशियम बरेच काही घटक मिळतात आणि ते घटक मिळाल्यानंतर आपले प्लॅन्ट हे खूप छान येते आणि त्याला भरपूर फुले येतात. त्यासाठी आपण जर पनीर घरी तयार केले तर ते राहिलेले पाणी टाकून देऊ नका आणि आपल्या फुले येणाऱ्या झाडांना द्या. आणि जर आपण घरी तयार केले नसेल, बाहेरून आणलेले जर असेल तर ते पनीर स्वच्छ धुवून जे पाणी निघलेले असते ते पाणी आपण आपल्या झाडांना वापरू शकतो. ते फार फायद्याचे ठरते. त्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम हेच काही घटक असतात की जेणेकरून आपल्या मातीची pH level बरोबर राहते आणि आपल्या झाडाची चांगली वाढ होते. यासाठी आपण हे पनीरचे पाणी जर आपल्या झाडाला दिले तर खूप फायदा होतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.